लोणवाडी येथे चोरांचा सुळसुळाट, एका क्रुझर वाहनाची चोरी. बोदवड तालुक्यातील लोणवाडी येथून अनिल सूर्यवंशी यांच्या घरासमोरील वाड्यातून नंदू कडू पाटील यांच्या मालकीचे वाहन गाडी क्रमांक एम एच एकोणीस ए एक्स त्रेचाळीस बेचाळीस अज्ञाताने मंगळवारी रात्री दहा ते अकरा वाजेच्या सुमारास एका क्रुझर वाहनाची चोरी करून अज्ञाताने पळवून नेली. ही गाडी लोणवाडी पिंपळगाव शिवारात नेऊन गायरान पडीक जमिनीवर सोडून दिली. गाडी मालकाने शोधाशोध केली असता गाडी ही पिंपळगाव शिवारात उभी असलेल्या अवस्थेत मिळून आली. तेथे गेल्यावर पाहिले असता क्रुझर वाहनाचे दोन मागचे टायर्स आणि बॅटरी चोरून नेल्याचे निदर्शनास आले.
माझी गाडी अनिल सुरेंचे वाड्यामध्ये लागते. एक वर्ष आले तिथं गाडी लागते आणि तिथून आमची
आमची आमची गाडी कंटिन्यू तिथेच उभी राहत होती, काही प्रॉब्लेम नव्हता. बाकी आमची गाडी रात्री तिथे लावली. सकाळी आम्हाला सात वाजायला ट्रिपवर जायचं होतं. सकाळी भाऊ गाडी आणायला गेले, तिथे गाडी दिसली नाही. भाऊ बोदवड पोलीस स्टेशनला जात होते त्रक तक्रार करायला. अर्ध्या रस्त्यात जातानाच आम्हाला कॉल आला की बुवा तुमची गाडी लोणवाडी ते पिंपळगाव शिवारामध्ये तिथे बोरनालामध्ये उभी आहे. आम्ही पोलीस स्टेशन न जाता डायरेक्ट तात्काळ गाडीजवळ आले. आमच्या गाडीचे मागचे दोघी न्यू टायर टाकलेले होते, दोघी न्यू टायर आणि बॅटरी फक्त सहा महिने झालेली होती टाकलेली.
बॅटरी नवी.
नवी बॅटरीसुद्धा गाडीची चालली गेलेली आहे. आमची गाडी चोरीला गेली होती, पण आमच्या गाडीत डिझेल संपलं होतं, त्याच्यामुळे आमची गाडी इथपर्यंत येऊन बंद पडली होती. नाहीतर आज आजच्या तारीखला आमची गाडी इथून चालली गेलेली होती. यावर तर आम्ही आता पोलीस स्टेशनला कॉल केलेला आहे. पोलीसवाले इथे येत आहे येत आहे. ते आल्यानंतर आम्ही त्यांच्याजवळ आमची तक्रार नोंद नोंदणी करून देत आहे. आमची गाडी अनिल सुरेंची यांच्या वाड्यामध्ये एक वर्ष झाले रो लागत आहे, तिथे काहीच प्रॉब्लेम नाही. पण अचानक हे क- कालच्या दिवशी रात्री हा प्रकार घडलेला आहे.
तरी किती रुपयाचं नुकसान झालं?
हे आता तीस हजार नुकसान झालं आहे.
तीस हजारपर्यंत नुकसान झालं आहे आमचं. बॅटरी आमची आठ हजाराची बॅटरी.
काय तुम्हाला काय वाटतं की बुवा कोणी गावातलं असेल?
जे गावातला म्हणजे गावा आमच्या गावामध्ये लोकांच्या मोटरी गिटरी चोरी पहिले बी जायला.
गावातला बी आहे ना, पहिले बी व्हायला म्हणे गावामध्ये चोर चोऱ्या व्हायला, चोरे सगळं व्हायला, सगळं व्हायला तर
परवाच्या दिवशी आमच्या गावामध्ये ट्रॅक्टरमध्ये ट्रॅक्टरच्या बॅटरीच्या वायरी बी तोडलेल्या त्याच ठिकाणी, त्याच एरियामध्ये, प्लाटमध्ये, गावाबाहेरील. आणि हे जवळच्या माणसाचं काम आहे, कारण की त्याला आमच्या गाडीमध्ये जॉक कुठं आहे ते पण ते त्याला माहिती होतं आणि आमच्या गाडीला कोणत्या गाडीची चाबी लागू शकते हे पण त्याला माहिती होतं, कारण की आमच्या गाडीची चाबी तर आमच्याजवळ होती.
ते सगळं माहिती आहे, ते बी माहिती आहे.
असा विषय होता.